नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी धनलक्ष्मी, केरळ मलापुरम येथे राहते. आमचे पालक असण्यासाठी खूप धन्यवाद माझे प्रियतम श्री परमज्योती भगवती भगवान. गेल्या एकोणीस वर्षापासून श्री परमज्योती भगवती भगवानांच्या संरक्षणाखाली आम्ही विश्रांत आहोत. धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. सन दोन हजार बारामध्ये माझ्या पतीला स्मरणशक्तीची समस्या व तब्येतीचे काही गंभीर आजार झाले. त्यांचे अल्झायमर्स आजाराचे निदान झाले. त्यांची परिस्थिती गंभीर असल्याचे व त्यांचे आयुष्य फक्त सहा महिने उरले असल्याचे आम्हाला सांगितले गेले. पण मी घाबरले नाही, कारण माझे श्री परमज्योती आमचे रक्षण करतील हा माझा दृढ विश्वास होता. आम्हाला कालिकत मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये जायला सांगितले. तिथे केलेल्या सर्व टेस्टमध्ये त्यांना अल्झायमर्स नसल्याचे आढळले. ते पूर्णपणे बरे झाले. धन्यवाद श्री वैदीश्वर परमज्योती भगवती भगवान. सन दोन हजार एकवीसमध्ये त्यांना परत हाच विकार झाला. त्यांची अवस्था खूप गंभीर होती आणि त्यांचे त्यांच्या शरीरावरचे नियंत्रण गेले होते. पण इथेही परत माझ्या प्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांनी आमच्यासाठी चमत्कार केला. माझ्या पतीची तब्येत पूर्ववत होण्यासाठी आमच्या परिवाराने सामूहिक प्रार्थना केली. आम्ही सर्व हवनात, आरोग्य दीक्षेत व इतर सर्व प्रक्रियांमध्ये भाग घेतला. माझे पती पूर्णपणे बरे झाले व ते सामान्य व स्वस्थ आयुष्य जगत आहेत. या आशीर्वादासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांचे आभार मानायला माझ्याकडे शब्द नाहीत. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे श्री परमज्योती भगवती भगवान. कोटी कोटी प्रणाम. जय बोलो अद्भुत प्रदाता वैदीश्वर श्री परमज्योती भगवती भगवान की जय.